नमस्कार ताई, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो ही श्रीचरणी प्रार्थना. चला.
हाय.
हाय.
खरंच भारी
चला, आता आपण कुठेतरी बाहेर चाललोय. आज आपण चाललोय आम्ही सर्वजण बुलढाण्यापासून एक 10 किलोमीटर अंतरावरती राजूर म्हणून गाव आहे. तिथं एक महादेवाचं जुन्या काळातलं मंदिर आहे. आपण आज तिथे चाललो, कारण आज तिथे भंडारा आहे आणि आम्हाला खास आमंत्रण आहे, म्हणून आम्ही सर्वजण निघालेलो आहे. दुपारचे जवळपास तरी 1 वाजलेला आहे. आता सध्या आम्ही घाटामध्ये आलेलो आहोत. शुभमचे पप्पा मागे राहिलेले आहे, त्यांची पण वाट पाहून राहिलो. रस्त्याने कुठं दिसत आहेत का? आणि आता पहा, गाडी आपण बाजूला लावलेली आहे, कारण समोरून आहे ना पालखी येत आहे. पहा, ही पालखी मुक्ताईनगरवरून निघालेली आहे आणि पंढरपूरकडे ही आषाढी एकादशीसाठी रवाना झालेली आहे. आज ही आपल्या बुलढाण्याच्या राजूर घाटामध्ये आहे. पहा, आम्ही तिथे दर्शनासाठी थांबलो होतो, पण गाड्यांच्या खूप गर्दीमुळे आम्ही
रेंजवर लक्ष ठेव फक्त.
हो हो.
लांबूनच दर्शन घेतलं. घाट छोटा आहे तो.
मुक्ताईची पालखी वाटते.
समोर बघा, खूप गर्दी झालेली आहे, त्यामुळे आम्ही हळूहळू निघालो इथून.
तू तुझ्याकडेच लक्ष दे.
हे बघा, खूप चांगलं वातावरण होतं. ऊन होतं पण वातावरण छान वाटत होतं. दर्शन झालं, खूप चांगलं प्रसन्न वाटलं आम्हाला. हे बघा, इथे पालखी आहे. हे खूप महिला मंडळ आहे सोबत, इथे वारकरी. हे आता आम्ही आलो राजूरच्या मंदिरात. महादेवाचं मंदिर आहे हे, जुन्या काळातलं मंदिर आहे. आम्ही पहिल्यापासून इथं येत असतो. हे बघा, खूप छान दर्शनही झालं. नारळ वगैरे नव्हता आणला घाईघाई, मग दक्षिणाच टाकून दिली पेटीमध्ये.
हॅलो.
हॅलो.
हे बघा, आता आम्ही जिथे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे तिथे आलेलो आहे. हे पूजाने थोडंसं बाहेरचं शूट घेतलेलं आहे. तिला म्हटलं मी घे म्हणून. खाली नदी आहे, हा सभा मंडप आहे, कार्यक्रम होतच राहतात इथं. आमच्या इथे श्रावण महिन्यामध्ये भरपूर कार्यक्रम असतात इथे. खूप मस्त परिसर आहे, खूप छान वाटतं. 10-12 किलोमीटरच्या अंतरावरती आहे हे बुलढाण्यापासून. हे बघा, इथे आम्ही जेवायला बसलेलो आहे. पंक्ती चालू होत्या. आता परत आम्ही बुलढाण्याकडे निघालो आहे. मग थोडंसं मध्ये घाटामध्ये पुन्हा घेतलं आम्ही थोडं थोडं शूट, जेवढं जमेल तितकं, कारण परिसर खूप छान वाटत होता, त्यामुळे घ्या वाटत होतं. मध्ये एका ठिकाणी थांबलो आम्ही, तिथे छोटं मंदिर आहे आणि खूप चांगलं म्हणजे जंगलाचा परिसर आहे, तर थोडं 5-10 मिनटं थांबलो आम्ही तिथे. ऊनही भरपूर लागत होतं, पण तरी म्हटलं चला थोडं 5 मिनटं थांबू आपण. आता पुन्हा आम्ही घाटाच्या वरती आलो. पालखी नेमकीच बुलढाण्या राजूर मंदिरवरती ब्रिजच्या वरती आलेली होती. हे बघा, एक गोंधळ लागलेली आहे, ते आतमध्ये शिरत आहे.
तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Bye bye.
Bye bye.